माझ्या शेतामध्ये बसले, शेतात बसली आहे. मला एक गीत आठवलं, आता मी गीत सादर करणार आहो. भिमाच्या शिकवणीनं सुधरलं माझं घर, भिमाच्या शिकवणीनं सुधरलं माझं घर. गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. उपाशी राहोनी आम्ही दिवस काढिला, येळेवरती पोरेला शाळेत धाडिला. उपाशी राहोनी आम्ही दिवस काढिला, येळेवरती पोराला शाळेत धाडिला. रोज लाकडाची मोळी वाह्याची डोहीवर, रोज लाकडाची मोळी वाह्याची डोहीवर. गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. भुकेनं माझं पोट लागायचं पाटीला, पैसा पैसा बांधोनी ठेवायची गाठीला. भुकेनं माझं पोट लागायचं पाटीला, पैसा पैसा बांधोनी ठेवायची गाठीला. ठरिलं होतं मनी बनविलं इच्छाधर, ठरिलं होतं मनी बनविलं इच्छाधर. गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. खायला दिलं ते सत्यवचन पाळीलं, पोराच्यासाठी माझं जीवन जाळलं. खायला दिलं ते सत्यवचन पाळीलं, पोराच्यासाठी माझं जीवन जाळलं. रोजा सुवनी लढून भिजायचा पदर, रोजा सुवनी लढून भिजायचा पदर. गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. बाबाच्या वाटेनं आम्ही चाललो म्हणून, दिल्लीहून पोरगी आली कलेक्टर बनून. बाबाच्या वाटेनं आम्ही चाललो म्हणून, दिल्लीहून पोरगी आली कलेक्टर बनून. इस्नू माझ्या कष्टाची ठेविली कदर, इस्नू माझ्या कष्टाची ठेविली कदर. गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. भिमाच्या शिकवणीनं सुधरलं माझं घर, भिमाच्या शिकवणीनं सुधरलं माझं घर. गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर, गरिबाची पोर माझी झाली कलेक्टर. झाले बाबा.